काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, केक नको दूध प्या, गोष्ट अनोख्या वाढदिवसाची. ही गोष्ट आहे वाळवा तालुक्यातील मसुचीवाडी येथील मित्रांची. आपल्या लाडक्या मित्राचा म्हणजे सचिन कदम यांचा वाढदिवस साजरा करताना गावातील अनेक युवक एकत्र आले आणि आपल्या मित्राच्या वाढदिवसाला पार्टी व डॉल्बी व इतर गोष्टींना फाटा देत विविध सामाजिक उपक्रम राबवत वाढदिवस साजरा केला. यावेळी गावच्या मंदिरात येणाऱ्या लोकांना दूध वाटप, आस्था बेघर महिला केंद्र मिरज बेघर महिलांना फळे वाटप, गावातील लोकांना आपल्या अधिकाराची व हक्काची जाणीव व्हावी यासाठी माहिती अधिकार दिनदर्शिका वाटप करण्यात आले. तर पारंपरिक कारागिरांना व्यवसाय चालना मिळावी यासाठी पंतप्रधान विश्वकर्मा योजना व तिचे लाभार्थी यांना संपूर्ण योजना माहिती दिली गेली. गावातील स्मशानभूमीत वृक्षारोपणही करण्यात आले. अशा अनेक गोष्टी करीत आपल्या लाडक्या मित्राचा वाढदिवस साजरा केला. हीच परंपरा आपल्या प्रत्येक युवकाने जपली पाहिजे, हीच माफक अपेक्षा.